संजय खोत, भोसे, जिल्हा सांगली येथील एक प्रयोगशील शेतकरी. माझी आणि दादांची भेट सप्टेंबर महिन्यामध्ये झाली होती. त्यांचा लावणीचा ऊस पुढील काही महिन्यामध्ये तुटून जाणार होता. ऊसाची पाहणी केल्यास ऊस खूप चांगला वाढला होता. एकरी सत्तर टन उत्पादन येणं अपेक्षित होतं. पण दादांना या शेवटच्या टप्प्यात देखील ऊसाचं आणखीन वजन वाढवण्याची इच्छा होती. त्यासाठी आम्ही ऊसाच्या शरीरशास्त्र अभ्यासाचा इथे वापर केला. ऊसाच्या वाढीमधील अवस्थांमध्ये बराच फरक असतो. सुरुवातीला जमिनीमध्ये कांडी पुरल्यास त्यामधून कोंबाची उत्पत्ती होते. त्याच कोंबाच्या बुडाला सूक्ष्म डोळे असतात. या सूक्ष्म डोळ्यांमधून फुटव्यांची निर्मिती होते. याच फुटव्यांचं रूपांतर ऊसामध्ये होतं आणि कालांतरानं त्याची भरणी केली जाते. ऊस जोमदार वाढीला लागतो आणि नंतर स्वतःचा बोजा न पेलल्यामुळे तो पडतो आणि पुन्हा उठतो. बघता बघता ऊसाचं वजन वाढीच्या अवस्थेला पोहोचतं. या दिवसामध्ये शेतकरी शक्यतो वजन वाढीवर जास्त लक्ष देत नाही. त्यांचा समज असा असतो की थंडी वाढली की वजन वाढेल. अंशतः त्या समजामध्ये तथ्य आहे, पण अन्नद्रव्याच्या मदतीने ऊसाचं वजन वाढू शकतं. काही शेतकरी हे ऊसाच्या वजनवाढीच्या अवस्थेमध्ये पाटपाणी किंवा ठिबकद्वारे एखादं पोटॅश जमिनीमधून सोडतात. त्याच ठिकाणी काही प्रयोगशील शेतकरी हे पोटॅशियम शोनाईटचा वापर करतात. पोटॅशियम शोनाईट हे थोडं खर्चिक असं रासायनिक खत आहे. फक्त पोटॅश या अन्नद्रव्याचा वापर केल्यानं ऊसाचं वजन वाढत नाही. पालाश हे अन्नद्रव्य ऊसामध्ये साठलेल्या ग्लुकोज स्वरूपातील साखरेचं रूपांतर सुक्रोजमध्ये करतात. आम्हीही हा प्रयोग बरेच वर्ष करत होतो. एके दिवशी वर्तमानपत्रात ऊसाच्या वजनवाढीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं कार्य सांगणारा लेख वाचनात आला. त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं होतं की ऊसाच्या वजनवाढीमध्ये मॅग्नेशियम, झिंक आणि फेरस या तीन अन्नद्रव्याचं खूप चांगलं कार्य आहे. तज्ज्ञांनी असं नमूद केलं होतं की ऊस तुटायच्या एक महिना आधी जर पिकाला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, झिंक सल्फेट दहा किलो आणि फेरस सल्फेट पाच किलो या प्रमाणामध्ये अन्नद्रव्याचा वापर केल्यानं ऊसाच्या रसाची गुणवत्ता सुधारते. त्यामुळं थेट रिकव्हरीमध्ये सुधारणा होते. रिकव्हरीमधील सुधारणा होणं म्हणजेच ऊसाचं वजन वाढणं होय. त्यामुळं शेतकऱ्यांना सद्यस्थितीतील ऊसाचं वजन जर वाढवायचं असल्यास वरील प्रमाणामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केल्यास वजन वाढू शकतं.
आम्ही त्यामध्ये एक मोठा बदल असा केला की वरील नमूद केलेल्या प्रमाणात आम्ही पंचवीस किलो पोटॅश ही ड्रीपमधनं किंवा पाटपाण्यातून देण्यास सुरुवात केली. म्हणजे आम्ही एक एकर क्षेत्रासाठी दिलेल्या खतांच्या मात्रा खालीलप्रमाणे आहेत. दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, त्यासोबत दहा किलो झिंक सल्फेट आणि पाच किलो फेरस सल्फेट, तसंच पंचवीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरं पोटॅश. वरील दिलेल्या रासायनिक अन्नद्रव्याची चांगली उचल होण्यासाठी आम्ही पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर केला. या प्रयोगामुळं पुढील दोन ते तीन महिन्यात ऊसाच्या वजनवाढीला चालना मिळाली. हाच प्रयोग आम्ही संजय खोत भोज यांच्या शेतावर देखील ला राबवला. सप्टेंबर महिन्यामध्ये आमची भेट झाली त्यावेळेला बरसणाऱ्या पावसानं थोडीफार उसंत दिली होती. एका पाठोपाठ एक रासायनिक खतांच्या तुकड्यांमध्ये वापर करण्यात आला आणि पुढील आठवड्यामध्ये यातील रासायनिक खतांचं विघटन करण्यासाठी पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा आणि सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर करण्यात आला. या दोन्ही जीवाणूंच्या वापरामुळं दिलेली रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढली. पुढे परतीच्या पावसानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला. त्यावेळी या क्षेत्रावर काही जास्ती कृती करता आली नाही, पण या प्रयोगाचा फायदा असा झाला की एकरी उतारा सत्तर टनावरनं सत्याऐंशी टनावर जाऊन पोहोचला. शेवटच्या टप्प्यामध्ये एकरी सतरा टनांची वृद्धी मिळाली. शरीरशास्त्राचा अभ्यास आणि प्रभावी जीवाणूंच्या मार्फत वाढवलेल्या खतांच्या कार्यक्षमतेमुळं शेतकऱ्यांना असा लाभ झाला. हा प्रयोग मी यावर्षी माझ्या संपर्कातील बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितला. काहींनी याचा अवलंब केला, त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली जाणवली. जे शेतकरी प्रयोग न करण्याचं शंभर कारणं सांगत होती ते मात्र आज निसर्ग, शेती आणि व्यवस्थेला दोष देत बसले आहेत. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.